पुण्याचे खासदार तसंच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन बोर्डिंग हाऊसची जमीन हडपली आणि ही जमीन अगदी कवडीमोल भावानी त्यांनी हडपली. तीन एकरचा जो प्लॉट होता मॉडेल कॉलनीमध्ये अगदी मोक्याच्या ठिकाणी तो प्लॉट त्यांनी हडपल्याचा आरोप त्यांच्यावर होता. कारण ज्या कंपनीनी ही जागा विकत घेतली त्या कंपनीचं नाव आहे गोखले कन्स्ट्रक्शन. ही तीच कंपनी आहे ज्या कंपनीचे मुरलीधर मोहोळ हे शेअर होल्डर आहे. त्यांच्या इलेक्शन ॲफिडेटवर पण ते लिहिलेलं आहे. या प्लॉटची किंमत राजू शेट्टी यांच्या म्हणण्यानुसार अंदाजे पंधराशे ते तीन हजार कोटींच्या आसपास असेल. परंतु पुण्याचा जर बाजारभाव जरी पाहिला आपण तरी याची किंमत पाचशे ते हजार कोटींच्या आसपास असेल आणि हा प्लॉट अवघ्या शंभर ते दोनशे कोटींनी मुरलीधर मोहोळ यांनी बिल्डर लॉबीच्या मदतीने ह्या जैन हाऊसिंग बोर्डिंग कमिटीवर दबाव टाकून हडप केल्याचा आरोप त्यांच्यावर होत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात या प्रकरणाची चर्चा खूप जास्त प्रमाणात होईल. काय वाटतं याबद्दल?